नर्मदे हर नर्मदे हर
नर्मदे हर नर्मदे हर नर्मदे हर पाहि मां. नर्मदे हर नर्मदे हर नर्मदे हर रक्ष मां. नर्मदे हर नर्मदे हर नर्मदे हर पाहि मां. नर्मदे हर नर्मदे नर्मदे हर रक्ष मां. नर्मदे हर नर्मदे हर नर्मदे हर पाहि मां. नर्मदे हर नर्मदे हर नर्मदे हर रक्ष मां. नर्मदे हर नर्मदे हर नर्मदे हर पाहि मां. नर्मदे हर नर्मदे हर नर्मदे हर रक्ष मां. नर्मदे हर रक्ष मां. नर्मदे हर पाहि मां. नर्मदा मैया की. नर्मदायै नमः प्रातर् नर्मदायै नमो निशि. नमस्ते नर्मदे देवी त्राहि मां भवसागरा. आदौ ब्रह्माण्डखण्डे त्रिभुवनविमले कल्पदासा कुमारी. माध्याह्ने शुद्धरेवा वहति सुरनदी वेदकण्ठोपकण्ठैः. श्रीकण्ठे कन्यरूपा ललितशिवजटा शंकरी ब्रह्मशान्तिः. सा देवी वेदगंगा ऋषिकुलतरणी नर्मदा मां पुनातु नर्मदा मां पुनातु नर्मदा मैया की. भगवंताच्या नर्मदा माईच्या सद्गुरू श्री साधू महाराजांच्या असीम अहैतुकी कृपा करुणेच्या फलस्वरूप बघता बघता अवघड वाटणारी नर्मदा परिक्रमा ही आपली काल संपन्न झालेली आहे. सुरुवातीला खूप अवघड वाटत होतं, कसं होईल काय होईल, पण गुरु महाराजांची कृपा, भगवंताची कृपा, नर्मदा माईचे आशीर्वाद कसे बळ देतात आणि आपल्याकडून कसं करवून घेतात त्याचं प्रत्यक्ष उदाहरण म्हणजे आपली परिक्रमा आहे बरं.
ओंकारेश्वर पासून सुरुवात करून आपण ओंकारेश्वरी आलो. आता आपली एक दिवस उशिरा नर्मदा पुराण सुरू झाल्यामुळे आपल्याला ओंकारेश्वरचं महात्म्य हे आपण जास्त घेतलं नव्हतं. आजही आपण जास्त काही घेऊ शकणार नाही. फक्त एवढं सांगतो, साक्षात देवतांच्या आग्रहाने ओंकारेश्वर भगवान हे इथं प्रकट झाले. दोन स्वरूपामध्ये प्रकट झाले, ओंकारेश्वर आणि एक ममलेश्वर. आणि ज्यावेळेस इथं बर अन्य ज्योतिर्लिंग अजून पुष्कळ आहेत, पण ह्या ज्योतिर्लिंगाची ह्याचं विशेषत्व, ह्याची महिमा अशी आहे की ओंकार पर्वतावर हे ज्योतिर्लिंग आहे. बरं, तुम्ही जर वरून ड्रोनने पाहिलं, नकाशा जर पाहिला तर अख्ख्याच्या अख्ख्या पर्वताचा आकार ओंकाराचा आहे. हे खूप दुर्लभ अशा प्रकारचं हे बरं. म्हणून या पर्वताचं नावच ओंकार पर्वत आहे आणि त्याच्यावर भगवान ओंकारेश्वर विराजमान आहेत. बरं, आपल्या सगळ्या वेदांत सार जर कुठलं एक पद आहे तर सर्वे वेदायत पदमामनंती, त्याला ओंकार असं म्हणतात. आणि त्या ओंकाराचं प्रत्यक्ष स्वरूप असणारं स्थान म्हणजे ओंकारेश्वर. म्हणून सगळ्या वेद वेद वेदांग आणि वेदांताचं सार असणारा ओंकार, त्या ओंकाराचं प्रत्यक्ष मूर्तिमंत स्वरूप जर कुठं आहे तर ते ओंकारेश्वरला आहे. म्हणून इथं नित्य ज्ञानी योगी सिद्ध जपी तपी यांचा इथं नित्य निवास असतो. बरं, आद्य शंकराचार्य भगवंत यांना सुद्धा इथं अनुग्रह प्राप्त झाला. बरं, प्रेमी स्वामी महाराज यांना इथं अनुग्रह प्राप्त झाला. आपण नर्मदा पुराणाच्या क्रमामध्ये नाही, पण वेगवेगळ्या बसमध्ये आपण सत्संग करताना तो प्रसंग पूर्ण ऐकला. भगवान आद्य शंकराचार्यांचे गुरु गौडपादाचार्य, गोविंद पादाचार्य, आणि ते त्यांची गुहा इथंच मंदिराच्या खाली आहे, पुष्कळ जणांनी पाहिली प्राचीन गुहा. ती गुहेमध्ये समाधिस्थ झाले आणि समा समाधिस्थ व्हायच्या आधी म्हणजे समाधिस्थ म्हणजे शरीर सोडायच्या आधी म्हणत नाही, ध्यानमग्न समाधीमग्न ज्यावेळेस काही काळासाठी झाले, शिष्यांनी विचारलं की कधी तुम्ही उठाल? त्यावेळेस ते म्हणाले होते, माझा एक शिष्य येईल, माझा नवीन शिष्य येईल आणि तो आल्यानंतर मी उठेल आणि सगळ्या जगाला ज्ञानाचा प्रकाश त्याच्याकडून प्राप्त होईल. आणि असं म्हणून गोविंद पादाचार्य हे बसले, समाधीला बसले. आणि आता नर्मदा मैयाच्या अगदी जवळच त्यांची गुहा, पाणी वाढत वाढत गेलं, पूर आला आणि त्यावेळेस कसं व्हावं काय नाही, सगळे इतर शिष्य चिंताग्रस्त होते. त्यावेळेस दक्षिण भारतातून चालत आलेले भगवान आद्य शंकराचार्य, बालस्वरूपामध्ये असणारे आद्य शंकराचार्य ते येतात आणि नर्मदा माईची सुंदर स्तुती करतात. तेच ती स्तुती म्हणजे नर्मदाष्टकावर, ज्याचा आपण रोज पाठ करतो. विविध त्याचे भाव आहेत, विविध एकेका श्लोकाचे सुंदर भाव आहेत, पण विवेचक, ज्ञानीजन, साधक ह्या बाबतीत खूप विशेष सांगतात बरं की अद्वैताची अनुभूती म्हणजे काय. उपनिषद सांगतं द्वितीय अद्वै भयम भवती. जिथं द्वैत असतं तिथं भय असतं आणि जिथं अद्वैत असतं तिथं कसल्याही प्रकारचं भय नसतं. बरं, भगवान आद्य शंकराचार्यांना त्या अद्वैताची आता जन्मसिद्ध आहेत, पण लीला या सगळ्या गोष्टी करतात की नाही, तर म्हणतात की भगवान आद्य शंकराचार्यांनी सुद्धा नर्मदाष्टकामध्ये म्हणलंय बरं, माझं भय कुठून कुठं निघून गेलं. द्वैताची निवृत्ती झाली कसं कसं समजावं, ज्यावेळेस भय निघून जातं ना त्यावेळेस समजावं. आद्य शंकराचार्य भगवंतांनी सुद्धा बहुतेक चौथ्या श्लोकामध्ये नर्मदाष्टकाच्या म्हणलंय, गतं तदैव मे भयं त्वदम्बु वीक्षितं यदा मृकुण्डु सूनु शौनकासुरारि सेवि सर्वदा पुनर्भवाब्धि जन्म जन्मभाब्धि दुःख वरमदे त्वदीय पाद पंकजं नमामि देवी नर्मदे. गतं तदैव मे भयं त्वदम्बु वीक्षितं यदा. ते म्हणतात आई नर्मदा माई पूर आलेला असताना इतक्या भयंकर परिस्थितीमध्ये ते म्हणताय तुझं जल पाहिलं आणि माझं भय निघून गेलं. काय भाव आहे बघ, भगवंतावर किती निश्चिती निश्चिती असते. ज्या प्रकारे एखादी वाघीण डरकाळी फोडते तर अख्खं जंगल भय भयग्रस्त होऊन जातं, सगळे पशु इकडे तिकडे फिरायला लागतात, पण त्या वाघिणीच्या जवळ तिचे लेकरं खेळत असतात. का बरं? त्या लेकरांना विश्वास आहे आपली आई क्रूर आहे, ती इतरांसाठी क्रूर आहे, आपल्यासाठी क्रूर नाही. तसा भगवंताच्या भक्ताला विश्वास असतो आणि प्रलय जरी आला तरी देव सगळं काही नष्ट करेल, पण कौंतेय प्रतिजानीही नमे भक्त प्रणश्यति. आपल्या भक्ताचा कधी विनाश होऊ देणार नाही, आपल्या भक्ताचा कधी पतन होऊ देणार नाही. नर्मदा माईवर असा भगवंतासारखा विश्वास आद्य शंकराचार्य भगवंत सुद्धा प्रकट करतात. अनेक अनेक सिद्धांचं आवागमन इथं होत राहतं. आत्ताची घटना आहे दोन हजार पाचच्या सुमाराशी, ज्यांचे पाठ ऐकून आम्ही खूप उपकृत आहोत. वेदांताचे असतील, आगमशास्त्राचे असतील, योगशास्त्राचे असतील, असे परमपूज्य रामानंद सरस्वती महाराज इथं होऊन गेले. बरं, ज्या घाटावर आपण संकल्प सोडला, काल जिथं आपण पूजेची परिपूर्ती केली, तो घाट नागर घाट हा मार्कंडेय संन्यास आश्रमाच्या समोरच आहे. बरं, तिथले स्वामी रामानंद सरस्वती यांच्या जीवनातला घडलेला एक प्रसंग. त्यांचे काका गुरु आले होते इथं ओंकारेश्वरमध्ये, ते इथंच राहायचे रामानंद सरस्वती महाराज. आणि पौर्णिमेचा पौर्णिमेचा कालावधी होता आणि त्यावेळेस पर्व होता इथं ओंकारेश्वरमध्ये, तर ते पंधरा दिवसाचा इथं पर्व असतो. आणि त्या पौर्णिमेला संध्याकाळी आश्रमामध्ये बसल्या बसल्या मंदिराकडे तोंड करून त्यांची चर्चा चालू लागली. ते काका गुरु म्हणाले स्वामीजींना, स्वामीजी आज गोरखनाथजी महाराज आहे.
आता रामानंद महाराज म्हणले, आता कोणी असं म्हणल्यावर कसं कुणाला विश्वास होईल? कोणी म्हणाल गोरक्षनाथ महाराज आले, कोणी अजून काही आले, असं नुसतं म्हणल्याने कसा विश्वास? स्वामीजी सुद्धा म्हणले, हम कैसे विश्वास करें की वास्तव में आए? असा त्यांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केला आणि थोड्याच वेळात ते तेज कल्लोळाच्या रूपामध्ये त्यांच्या समोर एक दिव्य तेज उपस्थित झालं. बोललं काहीच नाही, पण तेज उपस्थित झालं. ते काका गुरु म्हणाले, आपने शंका उपस्थित की, आपने संशय उपस्थित किया, पर आप योग्य अधिकारी है जान के देखिए, तेज के स्वरूप में, ज्योति के स्वरूप में गोरक्षनाथ जी आपके सामने प्रकट है. आप उनसे बात भले न कर पाए, पर प्रणाम कीजिए. तेजाच्या स्वरूपामध्ये, ज्योतीच्या स्वरूपामध्ये इथं आले आणि त्यांनी दर्शन दिलं. ही आत्ता आत्ताची दोन हजार पाचची घटना आहे. अशा प्रकार अशा प्रकारे अनेक अनेक सिद्धांचं नित्य आवागमन हे ओंकारेश्वर क्षेत्रामध्ये असतं. बरं, साधू संन्यासांचा तर हा गड आहे, कारण की साधू संन्यासांचा मुख्य मुख्य मंत्र कुठला? मुख्य मंत्र ओंकारच आहे. जसा ब्राह्मणाचा मुख्य मंत्र हा गायत्री मंत्र आहे उपासनेचा, त्या प्रकारे संन्यासांचा मंत्र हा ओंकार आहे. आणि त्या ओंकाराच्या उपासनेचं विशिष्ट क्षेत्र म्हणजे हे ओंकारेश्वर. संतांच्या उपस्थितीने त्यांच्या श्रवण, मनन, निधिध्यासन, तपस्या, योग, जप, तप, भक्ती, उपासना त्यांनी पावन झालेली ही नगरी आणि सर्वांना कृपा आशीर्वाद देणारा भगवान ओंकारेश्वर. काल आपण त्याचं दर्शन केलं. देवता सुद्धा येऊन त्या ओंकारेश्वराची जी स्तुती करतात, त्या ओंकारेश्वराच्या स्तुतीचा पहिला श्लोक आपण म्हणून ओंकारेश्वर भगवंताला प्रणाम करूया. ओम नमस्ते व्योमसंतापी नमो व्योमहराय च सर्वव्यापि नमस्तुभ्यं अशिवाय शिवाय च. ओंकारमूर्तिर्भगवान् आदिदेवो सनातनः बिभर्ति विश्वमखिलं समे रुद्रः प्रसीदतु. ओंकारेश्वर भगवान की जय. अशा प्रकारे ओंकारेश्वर भगवंताची आपल्यावर अखंड कृपा हो.
हे नर्मदा पुराण आपण विगत ऐकत आहोत, याचं खूप विशेष फळ असं सांगितलेलं आहे बरं. आणि हे नर्मदा पुराण खूप दुर्लभ आहे असं सांगितलं. नर्मदा चरितम पुण्यम त्रिषु लोकेषु दुर्लभम. नर्मदा पुराण हे श्रवणाला सुद्धा खूप दुर्लभ आहे असं सांगितलं बरं. आता बघा तुम्ही, भागवत परत होतील, रामायण परत होतील, शिवपुराण परत होतील, कधी देवी भागवत परत होईल, आता नर्मदा पुराण परत होणार आहे का? हे दुर्लभ आहे इतर सगळ्यांच्या तुलनेमध्ये. आणि इथं म्हणतात एतत् पुराणम रुद्रोक्तम महापुण्य फलप्रदम स्वर्गदम पुत्रदम भव्यम पवित्रम कीर्तिवर्धनम. सगळ्या प्रकारच्या मनोकामना प्रदान करणार हे असं पुराण आहे. सगळ्या सगळ्या प्रकारच्या धर्म अर्थ काम मोक्ष प्रदान करणार हे पुराण आहे. विशेष करून सगळ्या प्रकारचे दोष पाप ताप हे शमित करून सगळ्या प्रकारची दुर्गती हे हरण करणार हे पुराण आहे असं या पुराणाचं फळ सांगितलं. या पुराणाची सांगता कशी करावी हे इथं प्रश्न उपस्थित केला असता इथं सांगतात. आता पुष्कळ लोक विचारतात, महाराज आता सांगता काय करावी, आम्ही घरी गेल्यावर काय करावं, अजून काय करावं. महाराज खरी गोष्ट अशी आता काहीच करू नये. आता आपला उत्तर संकल्प झालाय, आपण ओंकारेश्वर भगवंताचा अभिषेक केलेला आहे, आपण ममलेश्वर भगवंताचा अभिषेक केलेला आहे. काही जण म्हणतील की बाबा आम्हाला पाणी चढवायला मिळालं नाही. सगळं लक्षात ठेवा, गुरु महाराज आपल्या सोबत आहे. गुरु महाराजांनी पाणी चढवलं, गुरु महाराजांनी अभिषेक केला, म्हणजे आपल्या सगळ्यांचं प्रतिनिधित्व पूर्ण झालेलं. म्हणून कोणी मनामध्ये हा सुद्धा किंतु आणता कामा नये की आम्हाला तर अभिषेक नाही जमला. आम्ही इतरत्रही प्रयत्न केले बरं का, काही अभिषेकाचं वगैरे काही जमतं का, पण ते काही जमण्यासारखं नाहीये. आणि त्यामुळे आपण भावनेनेच त्याची परिपूर्ती करावी. शिवाय कन्यापूजन वगैरे हे ह्या गोष्टी सांगितलेल्या आहेत, अजून काय मातेचं पूजन सांगितलेलं आहे, त्या तेही आपण काल केलेलं आहे. कन्यापूजन आता होणार आहे ना? हा हा कन्यापूजन आता होणारच आहे. शास्त्रामध्ये जे अनिवार्य सांगितलेलं आहे ते काहीही आपल्याकडून सुटणार नाही. आता कुणाला हौसच असेल तर ती आपली स्वेच्छा आहे. घरी गेल्यावर कुणाला काही कन्येला जेवू घालायचंय, काही सुवासिनीला जेवू घालायचं, ती आपापली स्वेच्छा आहे. पण अनिवार्य ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टी इथं कुठल्याही सुटणार नाही. आणि इथं म्हणतात परिपूर्ण फळ या पुराणाचं प्राप्त होण्यासाठी म्हणतात की दद्या सुवर्णम धेनुंच व्रतपूर्णत्व हेतवे. ह्या ग्रंथाचं विशेष पूजन करावं. या ग्रंथाचं ज्या प्रकारे आपण भागवताची समाप्ती झाल्यानंतर, कुठल्याही पुराणाची समाप्ती झाल्यानंतर त्या त्या पुराणाचं पूजन करावं. आणि म्हणतात की शक्तम फलत्रयमितं स्वर्णसंज्ञं विधाय च तत्रास्य पुस्तकं स्थाप्यं लिखितं ललिताक्षर. इथं म्हणतात की स्वर्णसिंहावर स्थापित करून आपण ग्रंथाची पूजन करून तो ग्रंथ प्रदान करावा. अशा प्रकारे ह्याचा सांगतेचा विधी आहे. परिपूर्तता ह्या पुराणाची हे केला असता प्राप्त होते, परिपूर्ण फळ प्राप्त होतं, सर्वांना आशीर्वाद प्राप्त होतात. अशा प्रकारे हे नर्मदा पुराण इथं पूर्ण होत आहे.
आता नर्मदा पुराण तर पूर्ण होत आहे, पण गहीवरून असं आलंय की थांबायचं आणि विदा घ्यायची, ह्याला मन इतकं जड झालंय. खरं तर आज काही बोलल्या जाणार नव्हतं बरं. सगळ्यांचा आभार मला कीर्तनातच मानायची इच्छा होती, पण आमचं काय विठोबा रखुमाई घेतलं की सगळं जय हरी विठ्ठल पर्यंत असं चाललं की काही नंतर बोलायचा काही विषयच नाही झाला. सगळ्यांना भुकाही लागल्या होत्या मला परवाच्या दिवशी असं, पण खूप सुंदर आयोजन झालेलं आहे. सर्वात पहिले मी परमपूज्य महाराजांचे त्यांना प्रणाम करतो. महाराजांचं जसं नाव आहे, दोन्ही महाराजांची विशेषता आहे बरं, जसं नाव आहे तसंच त्यांच्यामध्ये सगळ्या गोष्टी आहेत बरं. एकनाथ महाराज जर ज्या प्रकारे शांती ब्रह्म ब्रह्म एकनाथ महाराज होते त्याच प्रकारे महाराजांचाही स्वभाव आहे बरं. तुम्ही बघा कुठल्याही परिस्थितीमध्ये महाराजांचा चेहरा अगदी शांतदांत असतो. ज्या प्रकारे एकनाथ महाराजांमध्ये शांती ब्रह्मता होती ती आपल्याही महाराजांमध्ये आहे बरं. म्हणून एकनाथ महाराजांची अगदी प्रतिकृती आपल्याला उपलब्ध झाली हे म्हणलं तर अतिशयोक्ती होणार. नेहमी प्रसन्न मुखाने शांततेमध्ये राहून सगळ्यांना प्रेमाने आशीर्वाद देत राहतात, ही महाराजांची विशेषता. तसंच ज्ञानू महाराजांचं तर इतका मनमोकळा स्वभाव आहे. महाराजांना तर महाराज कमी, मोठे महाराज कमी बोलतात म्हणून बोलायला थोडी भीती वाटते, पण ज्ञानू महाराज मनमोकळे इतके आहेत आणि ज्या प्रकारे त्यांचं नाव आहे त्या त्या प्रकारे सगळ्या प्रकारच्या शास्त्रांची उकळही त्यांना आहे. मोठ्या शंकर महाराजांसोबत राहून सगळ्या ज्ञानाचा त्यांना सार प्राप्त झाले. काल किती सुंदर चिंतन आपल्याला, पहिल्या दिवशी कुठला अभंग घ्यावा कीर्तनाला, दुसऱ्या दिवशी कुठला घ्यावा, शेवटी कुठला घ्यावा, समारोपा उपांत्य कीर्तनाला कुठला अभंग घ्यावा, किती बारकाईचं चिंतन महाराजांनी मांडलं. त्यांच्या ज्ञानाचा आपल्याला असाच लाभ होत राहो. त्यांचे ऋण काय व्यक्त करणार, इतकंच म्हणेल की त्यांच्या ऋणामध्ये नेहमी राहावं आणि त्यांनी आपला बालक समजून नेहमी आपली कृपादृष्टी या बालकावर ठेवावी, इतकंच त्यांच्या चरणी मागतो. जे काही बर असं आहे की आमचं काही जास्त वय नाही, काही अनुभव नाही, पुष्कळ गोष्टी चुकल्या असतील बोलण्याच्या ओघामध्ये, लक्षात घ्या तो आमच्या वाणीचा दोष आहे, तो आमच्या बुद्धीचा दोष आहे आणि जे काही तुम्हाला चांगलं वाटलं असेल हे सगळंच्या सगळं साधू महाराजांच्या कृपेचा परिणाम आहे, आमच्या गुरु परंपरेचा, आपल्या आमच्या गुरु परंपरेचे ते गुण आहेत. इतकंच म्हणतो. नंदू शेठचं नियोजन हे इतकं सुंदर झालंय की खरोखर अहो एका ठिकाणी सप्ताह करणं सोपं आहे. वीस दिवस रोज दोन दोन वेळेस मुक्काम बदलत इतकं सुंदर नियोजन. बर ते काही सहजासहजी व्ही I P म्हणलं तरी काल किती धक्के बुक्क्या अनुभवले, किती काही असले तरी न घाबरणारे, सक्षमपणे खंबीरपणे उभा असणारा माणूस म्हणजे नंदू शेठ आहे.
किती विपरीत परिस्थिती येऊ द्या, काही आडू द्या काम. परवा त्या कीर्तनाच्या ह्याला पाव पावसाचा ह्याला तीनशे लोकांना धावपळीमध्ये किती छान व्यवस्था केली. अशा कित्येक गोष्टी. अहो काम व्हायचे म्हणलं ना असा कोणीतरी खंबीर माणूस पाहिजे बरं. आणि खरोखर गुरूंची कृपा मूर्तिमंत प्रकटल्यावर काय होते हे पाहिजे असेल तर आमच्या नंदुशेठकडे पहा. अरे श्री गुरु सारिका आस्था पाठी राखा, इतरांचा लेखा कोण करी. गुरुचं बळ असल्यानंतर गुरुचा बरं, तुम्ही गुरूंचं बळ, गुरूंचं प्रेम हे सेवेने प्राप्त केलंय बरं. इतका अहो परवा आम्ही डोळ्यांनी पाहिलं, पिशव्या उचलत होते आम्हाला डोळ्यातून पाहून. इतका मोठा माणूस, इतका श्रीमंत माणूस, पण पिशव्या उचलायला, सामान उचलायला. मला यायच्या आधी माझ्या मनाचा भाव सांगतो बरं, कुणाला बोलू नाही. म्हणजे इतके इतकेसे मोठे माणसं आहेत, श्रीमंत माणसं आहेत, कसे असतील की कसा स्वभाव असेल की काय. पण महाराज जितके ते व्यवहाराने श्रीमंत आहेत ना, त्याच्यापेक्षा ते मनाने श्रीमंत आहेत बरं. याचा अनुभव वीस दिवसांनी झाला. मनाने ते मोठे, मनाने ते उदार आहेत. आणि असे नंदुशेठ खरोखर खूप छान नियोजन. बरं, आता श्रोत्यांचे आभार मानल्याशिवाय होणार नाही. एक दोनच मिनिटं हा. श्रोत्यांचे आभार मानल्याशिवाय परिपूर्णता परिपूर्णता होणार नाही, कारण की वक्ता तो वक्ताची नोहे श्रोते विघ्न. ज्ञानोबा माऊली तर म्हणतात, प्रभो तुम्ही महेशाची या मूर्ती, साक्षात भगवंत रूप आपण आहात. तुमच्यासाठी एक माझ्या मनीचं पद हे मी बोलतो. नर्मदा माईच्याच काठावर, नर्मदा माईच्याच प्रेरणेने तयार झालेली गीत आहे, पण अख्ख्या भारतामध्ये आज प्रसिद्ध झाले बरं, खास करून उत्तर भारतामध्ये परिपूर्णतेने प्रसिद्ध आहे. आणि आपल्या महाराष्ट्रात सुद्धा एखादा सप्ताह असेल, एखादा काही असेल, त्यालाही हे विदाईला हे गीत घेतात. ते गीत म्हणतो आणि मला आता बोलवलं जात नाही बरं का जास्त, त्या गीते गीताच्या माध्यमातून मी माझ्या मनीचे भाव व्यक्त करून संपवतो. मिलन आज तक का हमारा तुम्हारा, रही जिंदगी तो मिलेंगे दोबारा. अरमानों के दीप जले हैं, हमको सच्चे भक्त मिले हैं, फिर कब मिलेगा ऐसा नजारा, फिर कब मिलेगा ऐसा नजारा, रही जिंदगी तो मिलेंगे दोबारा. एक मागणं तुमच्याकडे मागतो. सब भक्तों से यह है कहना, भूल चूक की माफी देना, तुमसे बिछुड़ना ना हमको दोबारा, रही जिंदगी तो मिलेंगे दोबारा. घरी गेल्यावर आता आपण काय सोबत ठेवायचं? कथा श्रवण को भूल न जाना, कथा श्रवण को भूल न जाना, प्रभु चरणों में ध्यान लगाना, इसी से बनेगा मुकद्दर तुम्हारा, रही जिंदगी तो मिलेंगे दोबारा, मिलन आज तक का हमारा तुम्हारा, रही जिंदगी तो मिलेंगे दोबारा, मिलेंगे दोबारा. नर्मदा मैया.
आज.